डहाणूच्या या सगळ्या महिला बंधू भगिनींकडून मानवांच्या नावाचा उल्लेख होणार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा आपण सगळ्यांनी मिळून बोलूया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी! भारतीय जनता पार्टीचा हर हर ज्यांची आतुरतेने वाट पाहत आहे, ते आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय नामदार devendra fadnavis साहेब यांची कार्यक्रमाला उपस्थिती झालेली आहे. पुढील काही क्षणातच आपल्या सगळ्यांचे लाडके नेतृत्व, कर्तृत्व, महाराष्ट्राच्या राजकारणाला समाजकारणात बदलणारे एक जबरदस्त व्यक्तिमत्व आदरणीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची उपस्थिती. आपण आपल्या टॉर्च लाईट ऑन करूया आणि साहेबांना सांगूया की संपूर्ण डहाणू भारतीय जनता पक्षाच्या अतिशय जवळीकतेचं कार्य करण्यासाठी ते उपस्थित आहे. आदरणीय पालकमंत्री गणेश साहेबांची उपस्थिती, मराठ्यांच्या आतषबाजी, विरोधकांच्या पोटात गोळा उठलाय, कारण भारतीय जनता पक्षाचा बुलंद आवाज आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आपल्या सर्वांचे लाडके प्रदेशाध्यक्ष यांचं आगमन आणि सत्यावरती वाढदिवसाचा प्रदीप यांचा सन्माननीय जिल्हाध्यक्ष, नगराध्यक्ष होणार आहे. भारत माता की वंदे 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 भारत माता की. भारतीय जनता पार्टी.
साहेबांचं स्वागत करण्यासाठी प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण, पालकमंत्री गणेश नाईक आणि त्याचसोबत आपल्या सगळ्यांचे लाडके भरतभाई राजपूत आणि भारतीय जनता पक्षाचे अठ्ठावीस निष्ठावंत उमेदवार या ठिकाणी सज्ज आहेत. कुठल्याही क्षणी साहेबांचं आगमन होण्याची उत्सुकता आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
आदरणीय मुख्यमंत्री महोदय, महाराष्ट्र राज्य devendra fadnavis साहेब यांची यांच्या उपस्थितीत मनपूर्वक मनपूर्वक स्वागत. डहाणूकरांकडनं साहेब आपलं आपल्या लाडक्या उमेदवाराला शुभेच्छा देण्यासाठी आणि निवडणुकीच्या या रणधुमाळीत अभिनंदन करण्यासाठी devendra fadnavis साहेब सर्वप्रथम या ठिकाणी बाबासाहेबांच्या, भारत मातेच्या आणि छत्रपतीच्या प्रतिमेला वंदन करतील.
भारत माता की. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे, क्षत्रिय कुलवंश सिंहासनाधीश गोप्य धर्मप्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमान योगी जाणता राजा श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
साहेबांचं खरंच जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. आणि मी आता सांगितलं मोबाईल टॉर्च ऑन करूया. मोबाईल टॉर्च ऑन करूया. डहाणूमधला हा अंधकार दूर करण्यासाठी स्वच्छ आहे, कटिबद्ध आहे.
हा आहे आणि सन्मानितांना अभिनंदन केलेलं आहे. सर्वप्रथम मी भरतभाई यांना त्यांनी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करावं. सन्मान सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करावं. सन्माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत करतील आदरणीय उमेदवार आणि आजचे बर्थडे बॉय भरतभाई राजपूत यांना विनंती आहे की आपण साहेबांचं या ठिकाणी यथोचित स्वागत करावं. बरं जोरदार टाळ्यांचा गजर. भारतीय जनता पक्षाचा, भारत माता की वंदे वंदे. भरतभाईंना विनंती आहे, प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण साहेब यांचंही आपण स्वागत करावं. आदरणीय प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण साहेब यांचं स्वागत करतील उमेदवार आणि आजच्या कार्यक्रमाचा मानबिंदू ठरणारे आदरणीय भरतसिंग राजपूत साहेब. भरतभाईंना उभं राहण्यासाठी साहेबांनी सांगितलेलं आहे. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे. सन्माननीय प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण साहेब यांचं स्वागत करतील भरतभाई. कोकणातला एक सच्चा नेता ज्यांना आपलं समर्पण केलं. यानंतर पालकमंत्री गणेशजी नाईक साहेब यांचं स्वागत करतील आदरणीय भरतभाई. आदरणीय भरतभाई, त्याचसोबत बालाजी काठोळे निवडणूक प्रमुख यांचं स्वागत करतील जगदीशजी राजपूत आणि पिनलजी शाह. पिनलजी शाह यांना विनंती आहे आपण राठोड साहेबांचं या ठिकाणी स्वागत करा.
यानंतर पुढच्या महत्वाच्या कार्यक्रमाकडे वळतोय. अर्थातच कार्यक्रमाचं प्रास्ताविक. आज भरतभाई यांचा वाढदिवस आहे.
म्हणून भरतभाई तुमच्यासाठी खास या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आदरणीय फडणवीस साहेब, पण आजची तारीख विसरून चालणार नाही. सव्वीस अकरा
हाच तो दिवस ज्या दिवशी जवानांनी आपल्या देशासाठी समर्पण केलेलं आहे. त्यामुळे आपण सगळेजण एक मिनिट
आपल्या जागेवर उभं राहून या सगळ्या शहीद जवानांना श्रद्धांजली समर्पित करून कार्यक्रमाची सुरुवात करणार आहे. एक मिनिटाचं मौन जवानांसाठी.
भारत माता की वंदे वंदे.
धन्यवाद. मी मान्यवरांना विनंती करेन आपण आसनस्थ व्हावं. आणि आज संविधान दिवस आहे आणि त्यामुळे संविधान दिवसाचं महत्व स्वतः दस्तूर खुद्द मुख्यमंत्री साहेब आपल्याला सगळ्यांना सांगणार आहे. संविधान दिवसाचं अनन्यसाधारण महत्व आहे. परंतु तत्पूर्वी ज्यांच्या वाढदिवसाला साहेब आज इथे उपस्थित झाले त्यांच्याबद्दल एवढंच म्हणेन की शहीदों की श्रद्धांजली संविधान दिवस का अवसर
जिनकी सभा के लिए आए मुख्यमंत्री devendra fadnavis सर, जिनको है जीतने का जज्बा और जो लाया है बाजीगर डहाणू के विकास का, भरत भाई असली बाजीगर. मी संविधान दिवसाची ही जी शपथ आहे ती आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांना वाचण्याची विनंती करेन. आपण सर्वांनी उभं राहायचंय. आपल्या हातात संविधान दिवसाच्या या शपथेची प्रत दिलेली आहे. सर्वांना विनंती आहे.
आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज संविधान दिवस आहे. आजच्याच दिवशी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान आपल्याला अर्पित केलं होतं.
भारताचे एक सार्वभौम भारताचे एक सार्वभौम
समाजवाद.
धर्मनिरपेक्ष, सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता व एकात्मता
व राष्ट्राची एकता व एकात्मता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
यांचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून
आमच्या संविधान सभेत
संविधान सभेत
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत.
याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः अर्पण करीत आहोत.
भारत माता की भारत माता की भारत माता की
जय. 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 धन्यवाद. सर्वांनी कृपया बसून घ्यायचे. मान्यवरांना एक विनंती, आपण बसून घ्यायचे. जो पत्थर कभी भी उनके वही बाजीगर होता है. आणि साहेबांना वचन आहे डहाणूचं की फक्त भरतभाई नाही तर अठ्ठावीस उमेदवार आपण वन साइडेड आहोत. भारतीय जनता पक्षाची ताकद डहाणूला दाखवून देणार आहोत. मी भरतभाईंना विनंती करेन की या कार्यक्रमाचे प्रास्ताविक त्यांनी या ठिकाणी जोरदार स्वागत करूया. सन्माननीय जिल्हाध्यक्ष अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब,
आपले जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक साहेब, त्यांच्यानंतर आपले ज्येष्ठ नेते बाबजी सर आणि इथे उपस्थित सर्व आपले प्रमुख कार्यकर्ता आणि इथे उपस्थित आमचे भारतीय सत्तावीसशे सत्तावीस उमेदवार से धरती पर आज फिर एक मुकाबला खास है. डहाणू की धरती पे फिर एक मुकाबला खास है. एक तरफ पूरा गठबंधन और एक तरफ भरत राजपूत के साथ बीजेपी की आवाज है और एक तरफ भरत राजपूत के साथ बीजेपी की आवाज है.
विजय असो. पासून शेवटपर्यंत कधी कमी झाली नाही. आणि ह्या ह्या टायमाला सर जे लीड होईल आपल्या जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी लीड डहाणूची होणार आहे. आणि मागे पण तुम्ही माझ्या दोन हजार सतरा विश्वास दाखवला सर, सावरा साहेब बरोबर मी रात्री घरी आशीर्वाद घ्यायला आलेलो, तेव्हा तुम्ही मला आशीर्वाद दिला आणि ते आशीर्वाद आज ते सर आज जिल्हा पूर्ण भारतीय बीजेपीमध्ये झालेला आहे. आणि सर दोन हजार सतरा पासून आम्ही नगरपालिकामध्ये जेव्हा निवडून आलो तेव्हा जी जे काम नाही केलेले तेव्हा ते पाणी योजना ही फार मोठी योजना बंद पडलेली तीन महिन्यापासून, तीन वर्षापासून ती पाणी योजना पण पूर्ण केली. त्याच्यानंतर garden, road, light, gutter, high mast काळामध्ये काम केलं तेव्हा तुम्हाला डहाणूमध्ये जेव्हापासून नगरपालिका बीजेपीची आली आठ वर्षात पाणी कुठेच वॉटर लॉगिंग झालं का? कुठेच नाही. आठ वर्ष अगोदर पूर्ण डहाणू डुबायचं पाणीमध्ये. आज आज पाण्याची समस्या सुटली. त्याच्यानंतर भुयारी गटार साहेब, भुयारी गटारचा विषय एक आमच्याकडे आहे. त्याच्यानंतर आपला नगर परिषद इमारत आणि हे सर्व विषय आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये साहेब ते आमचं खास डहाणू लक्ष द्या. आणि महत्वाचा विषय साहेब, आम्ही ॲम्ब्युलन्स जेव्हा नगरपालिकेत नव्हती कोरोना काळामध्ये ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेडची गाडी, फायर ब्रिगेडचं व आरोग्य डिपार्टमेंट स्ट्रॉंग केलं. त्याच्यानंतर पाणी पुरवठा डिपार्टमेंट स्ट्रॉंग केलं सर. त्याच्यानंतर आयुष्यमान कार्ड, आज डहाणूमध्ये आयुष्यमान कार्ड आपला कल्पदीप हॉस्पिटल आहे तिथे आपण सुरू करतोय. आपण त्यांना पूर्ण मदत केली की आयुष्यमान कार्ड बोईसरला किंवा गुजरातला यूज करू शकत होतो, आता तुमचं आयुष्यमान कार्ड डहाणूलाच यूज होणार आहे. बहीण उज्ज्वला गॅस पन्नास टक्के महिलांना बसमध्ये फ्री, त्याच्यानंतर आयुष्यमान कार्ड, मुख्यमंत्री युवा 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 रोजगार, सोलार पॅनल हे सर्व आपले मुख्यमंत्री साहेबांनी सुरू केलेलं आहे. जे लोक येऊन गेले मागच्या चार दिवस अगोदर भाषण देऊन गेले ते सर्व हमी केलं, देवेंद्र फडणवीस साहेब शिवाय कोणीच करू शकत नाही. जे जे नगर विकासला ते तिजोरी करून गेलं ते तिजोरीमध्ये शेवटमध्ये मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेबची साईन लागणार आहे, त्याच्यानंतरच होणार आहे सर्व विषय. आणि लाडकी बहीण हे फक्त भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस साहेब मी सुरू केलेलं आहे. तुम्हाला सांगतो मी, हे भारतीय जनता पार्टीची योजना आहे, दुसऱ्या पक्षाची योजना आहे. त्या येऊन.
गेलं की आम्ही केलं आम्ही केलं हे सर्व जे काय ग्रीन झोन नाईन्टी वन नोटिफिकेशन कमी करणे, त्याच्यानंतर टुरिझम डेव्हलपमेंटसाठी जरा गती करणे, शेतकरी व्यापारी वर्गासाठी जगा उपलब्ध एपीएमसी मार्केट उपलब्ध करून देणं आमच्यासाठी भुयारी गटर, डहाणू नगर परिषदमध्ये सर्व समाजासाठी घरकुल योजना लागू करणे, डहाणू आपल्या क्रीडा संकुल जगा उपलब्ध करून करणे, वाढीव पाणी पुरवठा योजना लागू करणे, एक्वा कल्चर एक्वा कल्चरला एक्वा टुरिझम मध्ये कन्व्हर्ट करणे, गुजरात व राजस्थान जाणारी ट्रेनची मॅक्झिमम स्टॉपेज डहाणूला व्हायला पाहिजे, कारण सर स्टॉपेजच होत नाही आमच्याकडे, पालघरला नाही तर विरारला होते. तर इकडे पण ते आणि उपजिल्हा रुग्णालय सेवे वाढ सुधारणा करण्यात येणे, त्याच्यानंतर आपला समुद्र किनाऱ्याकडे सतीपाडा ते दुपारपाडा आगरपाडा संरक्षण भीत बांधणे सर, ते चाळीस पन्नास कोटीचं याची स्कीम आहे. कारण
तसंच दरवर्षी गाव बुडतात तिकडे, तर ते ते लोक केलं तर आपला तिकडे किनारपट्टीच्या लोकांना भरपूर फायदा होईल सर. गोरक्ष गोशाळेसाठी जगा उपलब्ध करून देणे. त्याच्यानंतर डहाणू डहाणू परिसरातील पेट्रोल पंपवर सीएनजी सर, आमच्याकडे सीएनजीची
व्यवस्था नाही, गुजरातला जावं लागतं ना तर हायवेला जावं लागतं, हे भरपूर त्रास होतो आमच्या लोकांना सर. त्याच्यानंतर हे सर्व मागणी झालेलं आहे. आणि आज जिल्ह्यामध्ये सर, जिल्ह्यावर सांगतो, हजारो लोकांना, हजारो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला हे दोन तीन महिन्यामध्ये, आणि तेही सर्व पक्षातून आपल्याकडे आले. ते सर्व कार्यकर्त्यांना हे माहित होतं भविष्य फक्त बीजेपीमध्ये आहे आणि आपलं नेतृत्वावर सर्व एवढा विश्वास आहे त्यांना, तर त्यांनी या हजारो लोकांनी पक्ष जिल्ह्यामध्ये केलं आणि लहानचे लहान पक्ष प्रवेश जाऊन ते ठाण्यामध्ये करायचे सर. आणि आपले उपमुख्यमंत्री घ्यायचे आणि इकडे आमच्या जिल्ह्यावर खासदार साहेब आणि आम्ही घ्यायचे सर. आणि आमचे पालकमंत्री गणेश साहेब आहेत, त्यांच्या आम्हाला आहे, लहान लहान कामामध्ये ते नेहमी मदत करतात. आणि आमचे आमचे रवींद्र चव्हाण साहेब त्यांचं खास प्रेम आहे आमच्यावर, डहाणूवर आणि आपल्या जिल्ह्यावर. आणि सर तुम्हाला सांगतो, जेव्हा हजार हजार कार्यकर्त्यांनी घडवलं आणि हे पक्षामध्ये जेव्हा लोकसभा जेव्हा लढलो आम्ही आपल्या पालघरमध्ये, आणि तेव्हाही कोणाला विश्वास पटत नव्हता की लोकसभा निवडून येईल. आणि त्याच्यानंतर विधानसभा विधानसभा सहामध्ये पाच निवडून आले साहेब आणि एक कमी मताने गेले. आणि दुसरं साहेब, आणि हे करताना आपले जे पक्ष आपल्या बरोबर आहेत युतीमध्ये, त्यांना एवढा विश्वास झाला साहेब, ते इथे येऊन भरत राजपूतला त्याची लंका पेटवून टाका, अधिकार हे एक हुकुमशाही आहे. तुम्हाला वाटते का हुकुमशाही आहे कुठे? हा, आपण जनतामध्ये साहेब राहतो, कार्यकर्त्यांनी पक्ष वाढवला म्हणून त्यांना त्रास आहे. तर कसं आहे, त्यांना एवढा त्रास झाला की त्यांना माहिती आहे पालघर जिल्हा त्यांच्या हातातून निघेल घेऊन. आणि हे जिल्हा परिषद, नगर परिषद हे सर्व बीजेपीचे आहे आणि सर्वकडे नगराध्यक्ष आणि जिल्हा परिषद अध्यक्ष हे भारतीय जनता पार्टीचे बसले आहेत.
आणि साहेब जाताना फक्त एवढं एक परत शायरी बोलून जातो, मुकाबला चाहे कितना बड़ा हो, मुकाबला चाहे कितना बड़ा हो, पर फैसला जनता का साफ है, फैसला जनता का साफ है. एक तरफ पूरा गठबंधन और एक तरफ भरत राजपूत का विश्वास है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भरत भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, म्हणून भरतभाईंना हा शब्द दिलेला आहे.
यानंतर मी एका अशा व्यक्तिमत्वाला इथे आमंत्रित करेन. आपली सत्ता केंद्रात आहे, नाव साऱ्या जगात आहे. आपली सत्ता केंद्रात आहे, नाव साऱ्या जगात आहे. भरतभाई नेतृत्व बिंदास, बाकी सगळे ढगात आहेत. कारण नावातच गणेशाचा उल्लेख आहे, कारण नावातच गणेशाचा उल्लेख आहे. जे आहेत शब्दाचे बाई, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री, लाडके नेतृत्व गणेश नाईक. जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात.
स्वागत करूया आदरणीय गणेश नाईक साहेबांचं.
भारत माता की वंदे. डहाणू नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस.
आजची जाहीर सभा, या जाहीर जाहीर सभेसाठी आणि आपल्या सर्वांना दिशा दाखवण्यासाठी आलेले आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, आजचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सिंग राजपूत, निवडणूक प्रमुख बाबाजी काठोडे, पिनलभाई शाह, पंकज कोरे, प्रवीण गवळी, श्रीमती रेश्मा राजपूत, रजनी राजपूत, रोहित जाईवाला, श्रीमती वैशाली बोत्रा, देवांग शिंगडा, फैयाज खान, मधुकर वनमाळी, तपीश कोठारी, शेखर सामंत, सचिन पाटील, अंकित जयस्वाल. अठरा सामान्यांच्या सुखदुःखाशी नाळ जुळलेली असते, अशाच लोकांना लोक आपल्या नेतृत्वाच्या ठिकाणी ठेवत असतात. दोन हजार चौदा पासून आपल्या मनातली इच्छा व्यक्त केली. राजकारणामध्ये वरचढपणा होत असतो, परिस्थितीनुसार माणसाला पुढे मागे व्हावं लागतं, परंतु ज्यांच्या मनामध्ये.